हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही आलो आहे धुळ्याला आणि आता आम्ही चाललो आहे शिंदखेड्याला.
हाय हाय, चलो.
बघा नंतर आता आम्ही कोण कोण चाललोय तर. करू लाईट बंद. हा फोन कोणाचा आहे इकडं?
बोला बाबर.
हा मोबाईल कोणाचा आहे?
काय रे? हॅलो.
ही बघा ही.
अरे किती वाजता आपलं ते सांग मला.
तो तुमचा गॉगल घेऊन ये.
काय गं मम्मी, आलो आलो, चल ठेव. अरे बॉटल का तोडली मम्मी? पाणी नाही खोलणार यार. हे काय, हे बघ हे.
अरे हिने पाडली, दीदीने पाडली.
तिची बॉटलला बाहेर भेटतो.
तेजू, एकदाच खाऊन घे बेटा. म्हणजे असं नॉनव्हेज होऊन गेलं ना त्याला जणू काही नाही होत.
दीदी, आपण बॅग टाक.
काय ते?
खाऊ यांना खायला.
मम्मी, पाणी निघते ना म्हणून.
नाही होणार रे.
बॅग टाक.
झालं तर.
बॅगेत टाक ग. नाही होत.
नाही, आपली खाली आहे तुम्ही.
काकांनी एवढा मोठा खाऊ आणलाय आता.
सांग बाय.
अक्कल नाही का मम्मी? अरे मम्मी, अक्कल नाही ना.
अरे ती बसायला गेली, चुकून तिचा हात लागला याचा.
हा, अक्कल नाही मला.
नाही, मोबाईल
मम्मी, तिला सांग 12ला येऊ ना घरी, चाय देऊन ये तिला.
चालतो आपण, चल.
असं घर सोडायचं नाही कोणावर.
चला मग, चला.
हा मम्मी, 12 पर्यंत आलो, तिला सांग 12 पर्यंत घरी ये म्हणा.
मोबाईल दे माझा मोबाईल.
हम्म?
मोबाईल घे ना माझा. तुला माहिती नाही.
ते कशाला पाहिले बाबा तुला?
त्या मुलांना देत होतो, त्या मुलांना पाहिजे.
हा.
कोणी फोन केला
चला बाबांनी.
मग?
त्याने उचलला नाही ना, त्याला सांगते मी, दे बाबांचा फोन आलाय. चला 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 चला.
टाकला का? अरे शूज घाल बेटा, शूज घाल लवकर. तेजू, ती बॅग दे ना.
हा.
पाणी टाकलं.
काय हो?
बाबा, शूज घाल.
चला चला चला.
तोंड पण खराब.
चला.
आता आम्ही निघालोय.
तेजू, बबडी बबडी, चल चल. शूज घाल, शूज घाल.
किती वाजता? 10:30 वाजले ना?
स्टँड लाव, स्टँड लाव. Thank you बोल, thank you.
मस्त सकाळी इथं आता पाऊस झालाय सकाळी सकाळी. फुलं पण आले. अरे सकाळी पाऊस होता, तुला माहिती आहे का? झोपला होता तू. <laughs> तेजू आता आम्हाला बस स्टँडला सोडून तो चाललाय कॉलेजला. आणि हा आमचा चिंटू आहे. त्या चिंटूला दादाचीच गाडी आवडते. चला चल बस पुढे. देखो हम कैसे अभी एडजस्टमेंट करते.
हे आता आमचे वहिनी साहेब. लॉक केलं ना व्यवस्थित?
आम्ही धुळ्याला आल्यापासून रोज कुठं ना कुठं जातोय.
आता आम्ही चाललो सासूबाईंच्या घरी.
आता आम्ही धुळ्याच्या बस स्टँडला आलोय. आता आम्ही बसमध्ये बसतोय. एवढी बस लेट झाली तर आम्हाला 1.5 तास बस स्टँडला थांबायला लागले. आता फायनली आम्ही निघाले. आता आम्ही देवपूर बस स्टँडला पोहोचलो.
आणि इकडे पण आला वाटतं. व्हिडिओ झालं का? व्हिडिओ झालं. काय बोलू? हा, इकडे ये.
कुठं? हे पूर्ण मार्केटच आहे ना?
कोण चालू केलं रे?
कसं वाटतंय ना मग तुमले शिंदखेडा माहिती?
आता आम्ही शिंदखेडा, आमची वहिनी आहे, आमची पुतणी आहे आणि आम्हाला पोऱ्या पडेल तडे.
आम्ही असे दाढी शिंदखेडा आले.
शिंदखेडा पोहोचू आम्ही आता. आता आमचे काकू आमले लेवाले राहणार आणि आमना भाऊ आहे, काका पोऱ्या लेवाले राहणार. आम्ही बस स्टँड उतरतो जाते.
कितला दिन महिना तुम्ही?
बहु दिन म्हणून आम्ही आले लगीन नंतर.
आता पोहोचतो आम्ही शिंदखेड्याला आत्यांकडे. हाय करा आत्या, हाय करा.
हाय. काकू बसता आता. चला, आम्ही आमचे राजू दादा.
आम्ही आता चाललोय शेतावर.
कुठे दादाच गायब झाले. आता आम्ही निघालोय शेतावरती आमच्या. चला.
प्राणी तिकडे मस्त. हा, इकडे प्राणी
जा दिव्यांग, पुढे जातो का पप्पाकडे?
ए, पप्पांकडे जा रे.
तू बी येऊन म्हणा. ये बेटा तू दिव्यांग इकडे.
जनता नगर आहे इकडे.
एसटीतून यांना दाखवलं ना, म्हटलं आत्या पण इकडे राहायची जुन्या मोहल्ल्यामध्ये.
हा, पहिले
यांना दाखवला ना तो रस्ता मी.
इकडे आहे का?
वाड्यात राहायचे.
वाड्यात. तिथे भरपूर लोक उतरले ना पहिले. हा.
किती वर्ष राहिलो बापरे, आम्ही 17, 18, 20 वर्ष राहिलो असेल.
सुकले ती पण पाणी नाही.
आहे का? नाला ना पाणी पण आहे.
हे बघ कसं तिकडून आले होते तुम्ही.
हा, हा, त्या ब्रिजवर.
त्या पुलावर.
आता आम्ही शेतात आलोय. हेच आहे ना? हेच आहे ना? त्या साईडला आहे.
कावेरी नाही.
मला ऊन लावून काम करायला.
ते काच पूर्ण आहे ना कावेरी?
हा.
सगळं त्यांनी करून घेतलं शेती वगैरे, पण थोडंसंच होतं.
हा.
थोडं थोडं करत करत सगळं करून घेतलं त्यांनी.
मग इथंच राहतात ते?
हा, हे काय घर बांधून घेतलंय.
शेतामध्ये? हा.
मळा खळा आहे बघ, हे सगळं त्यांचंच आहे.
अच्छा.
तुला सांगतो, कोंबड्या, ससे सगळं पाळतात ते. हा. ऊसाची गाडी काढली आता.
हा.
चहाचे हॉटेल आहे, सर्व करून घेतले त्यांनी.
मग चालत असेल ना इकडनं गाड्या वगैरे येतात?
भरपूर. हायवे इकडनं रोडच आहे ना, गाव आहे ना.
हा.
त्याच्यामुळे. मी तर पहिलं छोटंसं त्यांचं.
हा.
जसं आपलं शेत दिलं ना, त्यांचं सगळं चांगलं होऊन गेलेलं आहे.
हा, हा. म्हणजे आता हे शेत तेच करतायत का?
हा, हा, शेत तेच करताय. आपण पहिले पेरायचो, आपलं येणं व्हायचं नाही, जमायचं नाही.
हा.
मध्ये जर पाणी पाऊस मग ते परवडत पण नाही.
हम्म.
नुकसान पण होतं, ते पण होतं.
हा.
आणि हे कसं इथं राहतात त्यांना परवडतं शेती करायला जवळच्या जवळ.
हा.
आपल्यासारख्या धुळ्याहून यावं लागायचं ना.
हम्म.
100 नोट पडवतो.
उचला उचला उचला.
पिण्यासाठी. पाय नीट ठेवा.
हे ट्रॅक्टर जात असेल ना इथून?
हा, मोठे डंपर जातात ना.
हा.
मागे त्यांनी काम पण केलं होतं ना.
हा.
एका वर्षी त्यांनी पैसे पण कापून घेतले होते.
हा.
काकू तुम्ही करशात का म्हणे, म्हटलं काकू त्यालाच करायला लावा आत्या.
हा.
त्याला सांगा त्याचे पैसे तूच कापून घे, आम्हाला काय देऊ नको एक वर्ष.
हम्म. हा.
ते झाडं बिडं कापायचे होते ना त्या वर्षी.
हो.
त्याला सांगते ना त्या मी तुला काही पिकच नाही भाऊ मला काही करू नको यंदा वरीस म्हणा पडू दे म्हणा.
ते म्हणजे ते कोण लागतात?
पाटील ते इथे जवळच राहायचे ते, आत्या ओळखायचे त्यांना.
ते हं. म्हणजे म्हणजे आखाडे नाहीत का ते?
नाही ग, पाटीलच वाटतं ते.
आहे का अगोदरपर्यंत?
नाही मी सांगते ना आता, नाही मी सांगते ना महेंद्र भाऊ पिकत नाही म्हणा, काय करू नका यंदा वरीस रिकामा राहू द्या म्हणा.
मग किती नाही किती काळी मातीची शेती आहे. मग <laughs> मग आणि केवढं लांब सडक आहे.
मस्त आहे ना, भारी नाही एवढा लांब.
हा.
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 हा हो ग बाई,
हा, हरभऱ्याची भाजी बघ. चला आपण बघू चला हरभऱ्याची भाजी.
चला पुढे चला.
ही बाजरी आहे ना? दादर आहे दादर.
दादर आहे दादर.
हा, होऊ शकतं इथं काहीतरी.
रोडवर एकच नंबर आलाय.
हा.
एक नंबर
हा.
आणि वारून ती पिपरांना बी कसं मोठे पण काय करत
काही विळा बिळा घेऊन घ्यायचा होता सचिन भाऊ कडून, दिला असता त्याने.
<laughs>
यांना इथं व्हिडिओ करायचा होता ना.
सांग करताय.
हा ना.
हे बघ हरभऱ्याची भाजी
हरभऱ्याची भाजी.
किती आलेली बघा.
हम्म, हिरवीगार आहे मस्त. पण ते वरचे गोंडे काढून टाकलेत ताई त्यांचे.
कोणी खुडले अशी
हा.
हा कुडलेली आता ती.
हम्म.
मला हात खराब व्हायचा तुम्ही खुड तुम्ही.
थांबा असं घ्या दीपक, असं घ्या,
नाहीये ना, मला पण येते ती कुर्ता.
मग काय सगळी राहते ना ग.
असं बघा ना.
नाही, जी वरची असते ना ती
बाबड्या
ये इकडे ओम, इकडे
चांगली असते.
ओम.
चलो. काय मी फोन केला हो नंबर
आम्ही आलोय आता मस्त गुळाचा चाय प्यायला धाबा.
अरे मी फोन केला तुम्हाला. राहायला सगळे इकडेच येऊन गेले काका, इथे गावात होते ना पहिले. नाही जेव्हा
चांगलं पाणी.
आता आम्ही गुळाचा चाय पितोय मस्त.
मागे काहीतरी गाडीचं काही काम नाही चालू होतं का धुळ्याला? का गाडी चोपडली का?
आमच्यासाठी बस दादांनी ऊस तोडून आणले जातात, आम्ही घरी घेऊन चाललोय. आता आम्ही दुसऱ्या शेतात आलोय. पहिलं शेत बघून झाले
हे बघ सोनी हरभरा बघ हे काय सगळी भाजी चांगली.
मस्त. हा हे बघा, हा हे बघा, हिला गोंडे आहेत बघा आत्या.
हाय टाकी हिला कोणी खुललेले नाही कोणी.
हा हे बघ, हा
गावाचा तर बाबा आहे का
निकम दल्ला
कोणती आहे का आपली?
शेतीवाला बाबा गेला तो.
नाही रे. हा हे बघ तू
चला ते
तोर मस्त आहे बघा, सुकायला आली ती आता.
तोर ना
सगळं तोड देतो तुला. हे कोई भाजी चालतो तुम्ही
हा गवळे मावशीचे असं तोर लागलेले होते.
हा
कोणी चालतो भाजी तोड देतो.
हा चला मग
जाम टाइम लागतो ताई तिला.
तोडायला.
तो ऑल ड्युटी आहे, 2 वाजे नाही तो आता आपल्या सोबत आहे.
हा
कॉटनचं फार्म आहे हे.
याला बाबाच विचारलं.
हे बघून घ्या, आंटीने किती कॉटन काढलेलं.
आता मी घरीच घेऊन जाणार आहे.
कोणता?
अरे काका बोलते ते अंकलचे विहीर येणार आहे.
अहो आंटी, काका मी हुशार आहे, मी काय हे करणार आहे का? हे बघा, ही खूप मोठी विहीर आहे.
चल चल चल
हॅलो, हाय.
ये काय सिक्का सिक्का ना
हात नको काढू हा बाहेर.
होय हात नको बस तिकडनं.
बसल्या ना हात नाही.
आता आम्ही आलो शिंदखेड्यावरून, आता आम्ही जेवतोय, पण आमच्या इथं लाईट गेलेली, खूप अंधार झाले.
खिचडी आणि अंडा फ्राय आहे. हे बघा चिंटू जेवताना पण मोबाईल बघतो.
डान्स करीन.
आली आली.
आली आली, ये लाईट आली.
चायना.